समाजामध्ये स्त्रियांवरती होणाऱ्या अत्याचारामुळे आपण किती दिवस मेणबत्त्या पेटवत राहायचं? म्हणजे प्रत्येक घटना घडून गेली की त्या त्या घटनेसाठी लढा द्यायला चॅनलवाले आहेत, ती बातमी चिघळवण्यासाठी चॅनलवाले आहेत आणि रस्त्यावरती आंदोलनं करतायत, न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत, मेणबत्त्या पेटवत आहेत. पण हे सगळं किती दिवस करत राहणार? म्हणजे प्रत्येक घटना घटना झाली की मग दुसऱ्या घटना ह्या चालू होतात. तर घटना घडून गेल्यानंतर, त्या व्यक्तीचा जीव गेल्यानंतर मग त्याला न्याय मिळण्यासाठी जी धडपड लोकांची चालू आहे, तर त्या धडपडीपेक्षा समाजामधल्या मानसिकता बदलण्याची गरज जास्त आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे आपण प्रयत्न करायचा तर मुळापासून, समाजाच्या त्या विचारांच्या मुळापासून पाशी आपल्याला जायचं आहे आणि आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आपल्याला पुरुषाची मानसिकता बदलायची आहे आणि ती म्हणजे लहान मुलांच्या मानसिकतेपासूनच आपल्याला तिथूनच त्यांचं जडणघडण करायचं आहे. ती म्हणजे स्त्री म्हणजे एक संधी नसून ती एक जबाबदारी आहे. त्यामुळे कुठल्याही स्त्रीकडे वाईट नजरेने बघण्यापेक्षा एक स्त्री म्हणून आपली आई बहीण आहे आणि ती आपली जिम्मेदारी आहे, जबाबदारी आहे तिचा सांभाळ करण्याचा. त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवते तो खूप गुणकारी असणार आहे. प्रत्येक मुलाने, प्रत्येक आई वडिलांनी आपल्या आपल्या मुलांना तशी शिकवण द्यायची आहे. असेही काही पालक आहेत ते त्यांना म्हणजे फक्त मुलंच आहेत आणि मुलगी नाही आहे, तर त्यांना असं वाटतं की आम्हाला काही गरज नाही, आमचा मुलगा आहे. पण समाजामध्ये बाहेर पिसाळलेले कुत्रे आहेत, त्याच्यामुळे तुमचा मुलगा असो किंवा मुलगी असो, दोघांनाही सुरक्षित ठेवणं, त्यांना त्यांचे रक्षण करणं, ह्या सगळ्याची तुम्हाला शिकवण द्यायची खरंच गरज आहे. आणि मुलगा आहे म्हणून सुद्धा तुम्ही असं म्हणणं खरंच चुकीचं आहे. मुलगा आहे म्हणून तुम्ही मुलांना सुद्धा तेवढंच ट्रेनिंग द्या. मुलांच्या नजरेमध्ये, मुलांच्या विचारांमध्ये मुलींबद्दलचे एक आस्था ठेवा, एक आदर असला पाहिजे, ह्यासाठी तुम्ही शिकवण द्या.
ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया अंगना में फिर आजा रे. ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया अंगना में फिर आजा रे. अंधियारा है घना और लहू से सना किरणों के.
महाभारतामध्ये कृष्णाच्या करंगळीला जेव्हा लागलं होतं तेव्हा रक्त थांबवण्यासाठी द्रौपदीने तिच्या पदराचा एक तुकडा कापून कृष्णाच्या कर करंगळीला बांधला होता. त्याच्यामुळे जेव्हा द्रौ द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं तेव्हा तिने कृष्णाचा धावा केला.
तेव्हा कृष्णाच्या करंगळीमधून तिला वस्त्र पुरवलं जात होतं. ही घटना म्हणजे एवढी महत्त्वाची आहे महाभारतामध्ये की द्रौपदीच्या रक्षणासाठी कृष्ण धावून आला होता. पण आपला आता हे कलियुग आहे असं म्हणतात, त्यामुळे कृष्ण येणार नाही आणि स्त्रीने स्वतःचं रक्षण स्वतः करायला शिकलं पाहिजे, सशक्त बनलं पाहिजे, मजबूत बनलं पाहिजे. त्यामुळे स्त्रियांनी सौंदर्य, शृंगार ह्या सगळ्यामध्ये अडकून राहण्यापेक्षा तुम्ही स्वतःचं शरीर मजबूत कसं बनेल आणि आपलं स्वतःचं रक्षण स्वतः कसं करता येईल ह्याच्यासाठी दखल त्यांनी घेतली पाहिजे. चांदकच्या माहेरवाशीण असलेल्या आपल्या सौ साधना गाढवे शिर्के म्हणजेच आपल्या शिर्के सरांच्या बहीण आहेत, त्या शिक्षिका आहेत खंडाळमध्ये आणि त्यांनी ह्या स्त्रियांवरती होणाऱ्या ह्या अत्याचारासंदर्भात एक आपल्याला कविता लिहून पाठवली आहे ज्याच्यामध्ये त्यांचा राग व्यक्त करतात. आणि हो, माझाही तेवढाच राग आहे. जेव्हा मी कविता वाचेल तेव्हा मलाही तेवढाच राग आहे ह्या संदर्भामध्ये, जे की स्त्रियांवरती होणारे अन्याय अन्याय तर होतात आणि त्या व्यक्तींचा जीवही जातो, पण त्यांना त्यांना शिक्षाही कुठलीच होत नाही. त्यामुळे शिक्षा देण्यासाठी त्या स्त्रीनेच खंबीर बनावं असं त्या कवितेमधून त्या साधना वहिनी आपल्याला सांगत आहेत. त्यामुळे आपण ती आता कविता वाचणार आहोत. त्यांनी अतिशय सुंदर अशी कविता लिहिली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये इतका राग व्यक्त केला आहे ना की पौरुषाच्या मेंटॅलिटीवरती म्हणजे पुरुषाच्या मेंटॅलिटीवर त्यांनी आघात केला आहे. आणि मला खरंच असं म्हणायचं की ही कविता सगळ्यांनी ह्या कवितेतून बोध घ्यावा. नक्कीच तुम्ही त्याच्यातून काहीतरी शिका आणि स समर्थ बना स्वतःसाठी प्रत्येक स्त्रीने आणि प्र पुरुषाला पण हा जेव्हा व्हिडिओ मिळेल त्या प्रत्येकाने आपल्या आपल्या घरातल्या स्त्रियांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. त्याच्यातून नक्कीच त्यांना सशक्तपणाचं एक बळ येईल. तर मी कविता वाचते आता. कवितेचं नावही देखील बघा त्यांनी काय दिले, पौरुषा म्हणजे पुरुष. तलवारीच्या पात्यावर धरून चिरडायचे तुला, तलवारीच्या पात्यावर धरून चिरडायचे तुला, की दगडी कोळशाच्या भट्टीत घालून जाळायचे तुला. शिवबाच्या शिक्षेसारखा कडेलोट करायचा तुझा, शिवबाच्या शिक्षेसारखा कडेलोट करायचा तुझा, की गळ्यात शंभर किलोचा दगड बांधून फेकायचं तुला, गळ्यात शंभर किलोचा दगड बांधून फेकायचं तुला. युवतीवर अन्याय करणाऱ्या पौरुषा किती म्हणून शिक्षा द्यायची तुला, युवतीवर अन्याय करणाऱ्या पौरुषा किती म्हणून शिक्षा द्यायची तुला. आई मिळवण्यासाठी एक स्त्री हवी असते, बहीण मिळवण्यासाठी एक स्त्री हवी असते, बायको देखील मिळवण्यासाठी एक स्त्री हवी असते, हे पृथ्वी हे जग चालवण्यासाठी एक स्त्री हवी असते. कुठे कमी पडतात रे संस्कार तुझ्या आई वडिलांचे, कुठे कमी पडतात रे संस्कार तुझ्या आई वडिलांचे, कुठे कमी पडले रे नैतिकतेचे धडे शिक्षकांचे.
कुठे कमी पडले रे नैतिकतेचे धडे शिक्षकांचे? क्षणभंगूर अशा वासनेपोटी किती पाप करशील? क्षणभंगूर अशा वासनेपोटी किती पाप करशील आणि किती जणींना असुरक्षित करशील? पुरं झालं तुझ्या अन्यायाचं थैमान, पुरं झालं तुझ्या अन्यायाचं थैमान, आता वेळ आली तुझ्या शिक्षेची, आता वेळ आली तुझ्या शिक्षेची. गोधडीच्या कापतात चिंध्या तशा तुझ्या चिंध्या करण्याची, गोधडीच्या कापतात चिंध्या तशा तुझ्या चिंध्या करण्याची. सौंदर्य वाढवण्यासाठी हातात घातलेल्या बांगड्या मागे सारून तुला तलवारीच्या पात्यावर ठेवून चिरडायची. सौंदर्य वाढवण्यासाठी हातात घातलेल्या बांगड्या मागे सारून तुला तलवारीच्या पात्यावर ठेवून चिरडायची. सखी माझी अबला नाही, सखी माझी अबला नाही, नक्कीच ती सबला होईल. वाकड्या नजरेने पाहणाऱ्या प्रत्येक पौरुषाला आपल्या दोन्ही हातांनी ती यमसदनी पाठवेल. वाकड्या नजरेने पाहणाऱ्या प्रत्येक पौरुषाला आपल्या दोन्ही हातांनी ती नक्कीच यमसदनी पाठवेल. खूपच सुंदर अशी त्यांनी कविता लिहिली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी राग व्यक्त केला आहे, त्या पौरुषाच्या त्या विचारांवरती आघात केला आहे की तुला आम्ही काय म्हणून शिक्षा द्यावी. खूप मस्त. तर खूप धन्यवाद साधना वहिनी, खूप अतिशय सुंदर तुमच्या शब्दाच्या रेखाटणीतून तुम्ही एक समाजामधला गंभीर विषयावरती तुम्ही कविता केली, खूप सुंदर, मला आवडली. आणि ही फक्त कविता त्यांना पोहोचवायचीच नाहीये, तर हा बदल एक समाजामध्ये घडवून आणायचा आहे आणि त्यामुळे तुम्ही सर्वांनीच सहकार्य करा. तर अन्याय होतोय म्हणून रडत बसण्यापेक्षा अन्याय आणि अन्याय झाल्यानंतर न्याय मागत बसण्यापेक्षा अन्याय हो कसा होऊच नये आणि अन्यायासाठी आपण किती प्रयत्न करतोय, आपण स्वतःला किती सबळ बनवतोय, सशक्त बनवतोय, हे जास्त इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे प्रत्येक मुलींनी सौंदर्याचे धडे घेण्यापेक्षा स्वतःच्या संरक्षणासाठीचे धडे घ्या आणि धडे द्या सुद्धा. प्रत्येक मुलीनी ही प्रत्येक मुलीची ही तेवढीच जिम्मेदारी आहे की स्वतःही सुरक्षित राहणं आणि दुसऱ्या मुलीलाही सुरक्षित करणं, तेवढीच त्यांची शिकवण देणं. मग लहान मुली असो, छोटं बाळ असो, ते मोठ्या वयस्कर स्त्रियांपर्यंत सगळ्यांपर्यंत हे धडे गेले पाहिजेत. सगळ्यांनी एकमेकींना सपोर्ट केला पाहिजेत आणि त्यासोबतच प्रत्येक पुरुषाने देखील आपली मानसिकता बदलली पाहिजेत. आपल्या घरातल्या लेकीबाळींसाठी सुद्धा त्यांनी हा आवाज उठवला पाहिजेत आणि समाजामध्ये आपल्याला एक क्रांती घडवून आणायची. तर तुमच्या आमच्या सर्वांच्या ह्या छोट्या छोट्या प्रयत्नांमधूनच आपल्याला समाजामध्ये क्रांती घडवून आणायची आहे आणि ती क्रांती म्हणजे समाजामध्ये स्त्रीला कुठेही जगामध्ये वावरताना असुरक्षित नाही वाटलं पाहिजे, सुरक्षित वाटलं पाहिजे. ती कुठेही खंबीरपणे जाऊ शकते आणि जिथे एकटी स्त्री दिसेल तिथे पुरुषाला ती एक संधी म्हणून नाही तर एक जबाबदारी म्हणून जेव्हा जाणवत असेल आणि जबाबदारी म्हणून ती तो तिला सुरक्षित ठेवत असेल तेव्हा ती आपल्या समाजामध्ये क्रांती घडून आली असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे जे पण माझे व्हिडिओ बघतायत त्या प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक पुरुषाने हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक स्त्रियांना आणि पुरुषांना दोघांनाही बदलवायची गरज आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मी आशा करते की माझा हा प्रयत्न जो आहे तो प्रत्येकापर्यंत पोहोचला आहे. आपल्याला स्त्री ही सुरक्षित होण्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी सहकार्य करा, सपोर्ट करा. न समाजामध्ये नवीन क्रांती घडवायची आहे आपल्याला आणि ह्या अभियानाला नक्कीच मला सहकार्य करा ही अपेक्षा आहे तुमच्याकडून. तर माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच thank you. आणि मी आशा करते की व्हिडिओ फक्त बघायचेच नाही तर त्यातून शिकायचं आहे, नवीन विचारांची क्रांती घडवायची आहे. त्यामुळे थोडं अवघड आहे पण करायचंच आहे आपल्याला, कारण आपण आता जिद्द ठेवलेली आहे की समाजामध्ये क्रांती घडवायचीच घडवायची. त्यामुळे तुम्ही आहात ना माझ्यासोबत. साधना गाडवे ह्यांनी जसं आपल्या कविताच्या रूपामध्ये त्यांनी त्यांचा त्यांचा अभिप्राय समाजामध्ये घडलेल्या घटनेबद्दल अभिप्राय दिला आहे, त्यांनी एक कुठेतरी त्यांचा राग त्यांच्या कवितेमधून व्यक्त केला आहे. तसंच तुम्ही सुद्धा तुमचं जे पण अभिप्राय असेल, तुमचं मत असेल, तुमचा राग असेल, जे पण गोष्टी असेल ते तुम्ही तुम तुमच्या मतं तुम्ही मांडू शकता आपल्या चॅनलवरती, माझ्यापर्यंत पोहोचा. मी तुमचे विचार, तुम्हाला काही चांगला बदल घडवून आणायचा असेल, मग आपण चांगला काय प्रयत्न करू शकतो हे सुद्धा तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून मी लोकांपर्यंत पोहोचवेल. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा ह्या आपल्या अभियानाला सहकार्य करा आणि प्रत्येक महिला ही सुरक्षित राहिली पाहिजे. हा आपला ही आपली ही जिद्द आहे आणि ह्या जिद्देला मला मी विचार करते की तुम्ही पण माझ्या सोबत असाल आणि आहात तरच आपण हा पूर्ण बदल घडवून आणू शकतो. त्यामुळे मला तुम्ही तेवढेच सोबत हवे आहात. तर समाजामध्ये चांगला बदल घडवून आणण्यासाठी, चांगले विचार पेरण्यासाठी, एक क्रांती घडवून आणण्यासाठी ही प्रियांका खामकर इथे नक्कीच तुमच्यासाठी उभी आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी प्रत्येक जण चॅनलवाले बातम्या दे दिल्यानंतर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा असं म्हणतो, पण मी असं म्हणणार नाहीये. मला लाईक नकोय, मला सबस्क्रायबर लिस्ट नकोय, पण माझे जेवढे लोक आहेत, जेवढे मला पाहतायत त्यांच्यापर्यंत मला माझे मेसेज शंभर टक्के पोहोचावेत हा माझा प्रयत्न आहे. त्यामुळे मी व्हिडिओच्या शेवटी असं म्हणणार नाही की तुम्ही मला लाईक करा, तुम्ही मला कमेंट करा. मी असं म्हणेल की तुम्ही तुमची मतं माझ्यापर्यंत कळवा, जेणेकरून आपण अजून त्याच्यामध्ये अजून काहीतरी बदल घडवून आणू शकतो. त्यामुळे माझा हा प्रयत्न आहे की मला जे संदेश द्यायचा आहे लोकांपर्यंत तो शंभर टक्के पोहोचावा. त्यामुळे तुम्ही ह्या असं अभियानामध्ये सहभागी व्हा, माझ्यापर्यंत पोहोचा, माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत, हा सगळ्यात माझा मोटो आहे असं मी म्हणेल. त्यामुळे समाजामध्ये बदल घडवून आणण्यासाठी प्रत्येकाने ही पावलं उचलली पाहिजेत आणि माझे विचार जिथे तुमच्यापर्यंत पोहोचतात, जिथे ते रुजतायत असं मी समजून असून असं मी समजून चालेल. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनीच ह्याच्यावरती विचार करायला पाहिजेत आणि आपण नक्कीच एक चांगला प्रयत्न करतोय त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांनाच माझ्याकडून एक विनंती आहे की जास्तीत जास्त हा मेसेज सर्वांपर्यंत पोहोचवा. आपल्या लेकी बाळींसाठी हा एक प्रयत्न असेल, आपल्या महाराष्ट्रातल्या मुलींसाठी हा प्रयत्न असेल, भारतामधल्या मुलींसाठी हा प्रयत्न असेल माझा.
माफ करा, पण बलात्कार आई बापाचे संस्कारच थांबू शकतात, सरकार नाही.